आजची रेंज आहे ना दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हा, चांगला, चांगल्याच मालाची रेंज आहे दोनशे.
चांगला, चांगलेच मालाचे दोनशे आज.
हा, विरान आहे तीनशे रुपयापर्यंत, तीनशे.
विरांग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. बघू शकता खोरीफाटा टोमॅटो आवक मित्रांनो, वीस किलोचा बाजारभाव असतो. तर बघू आज काही लेवल निघते सरासरी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर बघू काय लेवल निघते सरासरी आज. काय भाव दिला आज?
दोनशे एकसष्ट.
दोनशे एकसष्ट. कोणती व्हरायटी आहे?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. बघू शकता मित्रांनो, पंधरा सतरा व्हरायटी, दोनशे एकसष्ट रुपये. माळ्याचा माल आहे. कुठून मागत होते आज?
सव्वा दोनशे, दोनशे.
दोनशे सव्वा दोनशे का? मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा माल दोनशे सव्वा दोनशे रुपये आज मागत होते. बघू शकता.
आजची रेंज आहे ना दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हा, चांगला, चांगल्याच मालाची रेंज आहे दोनशे.
चांगला, चांगलेच मालाचे दोनशे आज.
हा, विरान आहे तीनशे रुपयापर्यंत, तीनशे.
विरांग विरांग अलंकार
विरान अलंकार तीनशे. मार्केट पुरं डाऊन आहे.
म्हणजे दोनशेचे आतच आहे का मार्ग?
दोनशेच्या आत
फक्त विरांगला आहे मागणी,
विरांगला मार्केट.
विरांग अथर्व आपले अलंकार.
अलंकार विरान.
भाव नाही का? कोणती व्हरायटी आहे? विरांग का? तरी काय लेवल आहे आज?
माहित नाही ना.
हा का? कोणती व्हरायटी आहे?
योग्य पण
काय भाव दिला?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर का? योगी पस्तीस व्हरायटी आहे मित्रांनो, बघू शकता, दोनशे सत्तर रुपये. ग्राफ्टिंगचे आहे का? ग्राफ्टिंगचे आहे. हा किती थोडा आहे तरी?
हा चौदा पंधरा असेल, चौदा किंवा पंधरा.
चौदा पंधरा का? ग्राफ्टिंगचा माल आहे मित्रांनो, बघू शकता, चौदा पंधरा तोडा आहे. क्वालिटी आहे मालाला, हस्त्याचा माल आहे. कोणती व्हरायटी आहे?
एकवीस चौऱ्याहत्तर.
काय भाव मागितलं?
अडीचशे रुपये माग.
दिला नाही का? काय अपेक्षा आहे काय?
एक रुपये दोनशे ऐंशी करून दिलं तर लय मग.
दोनशे ऐंशी पर्यंत का? एकवीस चौऱ्याहत्तर आहे ना? एकवीस चौऱ्याहत्तर व्हरायटी आहे मित्रांनो, क्वालिटी आहे मालाला. अडीचशे रुपयाने मागितलं आहे, दोनशे ऐंशी पर्यंतची अपेक्षा आहे. कुठला माल आहे?
गोरीफाट.
खोरीपाडा का? काय बस अडीचशे का? कोणती व्हरायटी? योगी पस्तीस. कुठला माल आहे? चौसाळा. बघू शकता मित्रांनो, योगी पस्तीस व्हरायटी, अडीचशे रुपये.
भाव नाही करेल का? बंद भाव आहे का? कोणती व्हरायटी आहे?
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर. तर रेंज काय असेल आज?
तरी साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे का?
माल पाहून भाव आहे.
कुठला माल आहे?
असतात.
हसतंय का? एकवीस चौऱ्याहत्तर व्हरायटी आहे ना?
हा एक.
हा, किती तोडा आहे तरी?
हा नऊ नऊ दहा तोडा.
नऊ दहा. काल पण होता का?
काल पण होता.
काल काय भाव दिला होता?
काल मी साडेतीनशे
साडेतीनशे. हीच व्हरायटी का?
हेच वर आहे गाळ्यात दिला.
साडेतीनशे. कोणती व्हरायटी आहे? विरांग का? बघू शकता मित्रांनो, विरांग व्हरायटी. हा किती तोडा आहे काका? किती तोडा आहे? दुसरा का? आज सरासरी कुठून मागत होते? हा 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 माल काय भावात मागत होते आधी? हा तीनशे नाही, आधी दोनशे अडीचशे मागत असतील ना? कुठला आहे? चौसळ. दुसराच तोडा आहे मित्रांनो, बघू शकता विरांग व्हरायटी साडेतीनशे रुपयांनी आज दिलाय. क्वालिटी आहे मालाला, विरांग व्हरायटी. काय भाव दिला काका?
भाव आहे ना
हा
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी का? कोणती व्हरायटी?
हा योग्य.
योगी पस्तीस का? मीडियमची रेंजच आहे ना आज.
तुमचा काय भाव दिला? नवा.
कुठला माल आहे?
पिंपरी.
पिंपरी अंचला का?
थोडं लावली.
काय भाव दिलाय? काय भाव दिलाय?
दोनशे रुपये.
दोनशे. कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे मग कुठला माल आहे?
दरेगाव.
दरेगाव. दिलं
स्वस्तात मस्त.
स्वस्त्यात मस्त. <laughs>
काय करता?
काय भाव?
दोनशे.
दोनशे का? कोणती व्हरायटी?
योग्य पस्तीस.
योगी पस्तीस. हा ब माल आधी काय भावात मागत होते?
आता का पहिला
आत आत
काय नाही, शंभर रुपये, दीडशे रुपये हे असाच मागत होता.
शंभर दीडशे. कुठला माल आहे हा?
सरल्याचा.
सरले ते का?
हा.
हा किती तोडा आहे तरी काका?
आता मग सहावा सातवा आहे.
सव्वा सात का? काल पण होता का?
नाही.